गोविंद पद शेख महमद गोविंद पद आळवे
या इकडे लक्ष बसतील. वर्ग वाईज पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. एवढे आले रे. बुवा सर, पुढे मुलं पुढे घ्या ना. ए चला बसा इथे, चला. ए बसा खाली, चला.
मराठी भाषेचा गौरव दिन आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक या सह्याद्रीतल्या सह्याद्रीच्या कुशीत राहणाऱ्या प्रत्येकाला अतिशय अभिमानानं, स्वाभिमानानं आणि त्यातूनच मराठी भाषेचा गौरव आणि तिची सांस्कृतिक समृद्धी कशी वाढेल यासाठी प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात मराठी भाषेचं जे स्थान आहे ते स्थान अविरत अशाच पद्धतीनं जतन करावं यासाठी आज मराठी भाषा गौरव दिन की ज्या अमृताची सखी रत्नजडित अभंग उभी अमृताची सखी चारी वर्णातून फिरे, ही आज मराठी मायभूमीची पालखी, मराठी मायभूमीची पालखी. या मराठी दिनासाठी उपस्थित आदरणीय एकात्मिक आदिवासी विकास कळवण प्रकल्पाचे सन्माननीय निरीक्षक आदरणीय विजयजी मेटके साहेब, त्यानंतर उपस्थित असलेले सन्माननीय रामसिंगजी राजपूत सर आणि आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक रामसिंगजी राजपूत सर हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. मी शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय गवळी सरांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब दे तिची.
याही वर्षी मराठी भाषा गौरव दिन आपण या ठिकाणी साजरा करतोय आणि तो साजरा करत असताना एक वेगळा भाव, एक वेगळा आनंद आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. ज्या भाषेतून पहिलं बोबडं बोल आपण बोललो तीच भाषा आपल्या पुढच्या सर्व आयुष्याला कलाटणी देणारी ठरते आणि म्हणून त्या भाषेचा गौरव व्हावा ही रास्त गोष्ट आहे आणि या कार्यक्रमाद्वारे आपण त्या भाषेचे ऋण व्यक्त करत आहोत. शाळेमध्ये बॅन होता, शाळेमधून तडीपार होता, चांगल्या पद्धतीनं काढले आणि त्या मोबाईलचं महत्त्व आपल्याला कळाले आणि सरांचं कामसुद्धा हेच आहे.
सावजीच्या ही विद्यार्थ्यांनी
कागद काढून घ्या सर, कागद काढून घ्या.
कवितेचं सुंदर असं
आणि समोर दाखवा फक्त मुखपृष्ठ त्याचं.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. माय मराठी सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसलेली वसलेले या मराठी आणि हा सांस्कृतिक वारसा हा असाच पुढे जावा, त्यासाठी प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य अशीच प्रेरणा आम्हा सर्वांवर जर असली तर निश्चितच.